कृष्णा कार सजावट प्रस्तुत ATV news कट्ट्यावर सामाजिक न्याय विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष सुरेश बनसोडे हे आले आहेत. सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून कोणती कामे त्यांनी मार्गी लावली हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
नमस्कार, कृष्णा कारसजावट प्रस्तुत ATV news कट्ट्यावरती आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज अतिशय हसमुख असं व्यक्तिमत्व आपल्या इथं आलेलं आहे, ते म्हणजे सुरेश बनसोडे, सामाजिक न्याय विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष आहात आपण. आपलं खूप खूप स्वागत. सर्वप्रथम जी सुरुवात आज चर्चेला आपल्याला करायची ती याच गोष्टीपासून की आपण राजकारणामध्ये प्रवेश कसे केला आणि राजकारणामध्ये तुम्ही आलात, आज मोठ्या प्रमाणात तुमचे कामं चालू आहे, मोठ्या प्रमाणात तुम्ही आंदोलन करत आहात, तर कसं तुम्हाला आवड निर्माण झाली, तुम्ही कसं काय या क्षेत्रामध्ये आलात?
तर राजकारण हा तर आमचा विषय नव्हता पहिल्यापासून. आम्ही कॉलेजमध्ये होतो, त्या नगर कॉलेजमध्ये आम्ही शिक्षण घेत असताना त्यावेळेस आमच्या अरुण काकांशी संबंध आले. काही मित्र होते आमचे, त्यांच्या माध्यमातून संग्रामभाई यांचे संबंध आले. त्यांचं काम पाहून, अरुण काकांचं जे काम करण्याची पद्धत आहे ते पाहून आम्ही त्यांच्याकडं आकर्षित झालो आणि आता यांच्याबरोबरच काम करायचं असं आम्ही ठरवलं. त्या कामासाठी आम्हाला आमचे मित्र होते, मोहन गुंजाळ असतील, भूपेंद्र परदेशी, असा खूप मोठा ग्रुप होता. आम्ही मग काय असेल आंदोलन या माध्यमातून त्यांच्याजवळ गेलो. त्यानंतर मग आम्हाला आणखी कळलं की हे वेगळे यांचं राजकारण करण्याची जी पद्धत आहे ती वेगळी, हे फक्त समाजकारण करतात आणि राजकारण थोडं कमी प्रमाणात करतात. की आता तुम्ही जर पाहिलं बाकीचे जर नगरमध्ये असेल किंवा जिल्ह्यात असेल खूप नेते होऊन गेले, पण त्यांचे जे आता अरुण काकांकडे जे कार्यकर्ते जे पहिले होते जुने ते आत्तापर्यंत टिकून आहेत आणि त्यांनी कार्यकर्ता कसा मोठा होईल या गोष्टीकडे लक्ष देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलेलं आहे. असे सर्व कार्यकर्ते तुम्ही पाहू शकतात त्यांच्या सुरुवातीच्या काळापासून आत्तापर्यंत. आणि नंतर संग्रामभाई पण आमदार झाल्यानंतर नगर शहरांनी बी पाहिलं की त्यांचं काम करण्याची पद्धत, त्यांनी ज्याप्रमाणे विकास चालू केला आहे, सावेडीत असो किंवा आपले नगर शहरात असो, तिकडे भोसले आखाडा या भागात असो, त्यांनी जे रस्ते, ड्रेनेज लाईन असतील, लाईटचे कामं खूप मोठ्या प्रमाणात केलेत. अशाप्रमाणे आम्ही त्यांच्याबरोबर आलो राजकारणात.
म्हणजे काकांची प्रेरणा घेऊनच तुम्ही का राजकारणामध्ये प्रवेश केला.
सावेडी येथील सामाजिक न्याय विभागाची आजची परिस्थिती काय आहे?
जो न्याय विभाग आहे त्यासाठी तुम्ही मध्यंतरी आम्ही ते तुमची बाईट पण दाखवली, तुम्ही त्यासाठी आंदोलन केले, त्याची परिस्थिती काय नेमकी?
आता
का नुसतं आंबेडकर जयंती आली ते आलं की तो विषय घ्यायचा आणि नंतर सोडून द्यायचा, असं काय आहे का?
तो विषय खूप जुना आहे. 8-10 वर्षापासून जे मुन्शी साहेब होते समाज कल्याण, त्यांनी त्यासाठी खूप पाठपुरावा केला. त्यानंतर मधल्या काळात काही आपले जे लोकप्रतिनिधी असतील नगर शहराचे, त्यांनी काय त्याकडे लक्ष नाही दिलं, हे मागास विभाग आहे त्याप्रमाणे. पण आत्ता एक 8 महिन्यापूर्वी त्यासाठी 14 कोटी शासनाकडून वर्ग झाला निधी, पण 8-10 महिने त्यात काहीच काम झालं नव्हतं. म्हणून मग आम्ही त्यासाठी एक निवेदन देऊन आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानंतर एक डिसेंबर महिन्यात त्याचं टेंडर काढण्यात आलं आणि त्यानंतर आता टेंडर पण एक औरंगाबादची एजन्सी त्यांनी ते घेतलं आहे. फक्त आता हे जे आचारसंहिता लागली जिल्हा परिषदेची, ते झाल्यानंतर वर्क ऑर्डर होईल.
पण त्या ठिकाणी काय आहे, तुम्हाला काय वाटतं, काय कसं व्हावं ते? कारण की मध्ये तुम्ही सांगितलं होतं की त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह उभारण्यात यावं किंवा त्या ठिकाणी विविध सुविधा असाव्या. कारण की आपण जर का बघितलं तर एवढ्या लांबचा विषय घ्यायची गरज नाही, परंतु जर का आपण मुंबईचा जर का विषय घेतला आंबेडकर स्मारकांचा, त्या ठिकाणचं काम जसं नुसते उद्घाटन होत चाललेले, परंतु अजून एक वीटही लागली नाही, त्या पद्धतीने या ठिकाणी कसं तुम्ही पाहता ते? कारण की तुम्हीच सांगतात की इतके वर्ष आले तो प्रश्न प्रलंबित आहे, तुम्ही म्हणता आत्ता आम्ही आंदोलन केलं, पैसे येऊन पडले, त्यानंतर तुम्ही आंदोलन केल्यानंतर परत जाग येते सरकारला, मग हे कंटिन्युटी राहण्यासाठी काय प्रयत्न करणार आणि त्याच्यामध्ये काय काय सुविधा हव्या?
आता मुंबईचं जे झालं ते फक्त यांनी काय इलेक्शन आलं का जे आपलं सरकार आहे भाजप, त्यांनी फक्त उद्घाटन, आता शिवाजी महाराजांचं पण तसं केलं, त्यांनी वर्क ऑर्डर काय काढली नव्हती, पण इथलं जे काम आहे त्याची वर्क ऑर्डर निघलेली आहे. आमदार संग्रामभाईंनी बी स्वतः ते अधिकाऱ्यांशी बोललेले आहेत, तर वर्क ऑर्डर झाली. आता टेंडरचं झालं, वर्क ऑर्डर पण झाली, काम चालू होईल. त्याच्यात आता सुविधा आता आम्ही ते जे होणार आहे ते अत्याधुनिक व्हावं असे आम्ही त्यांना तर जे दिलं आहे पत्रव्यवहार केला ते सर्व दिलं की त्यामध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंग असावं, सौर ऊर्जा असावी. त्याचप्रमाणे आता तिथं जे सामाजिक न्याय भवन आहे त्यात फक्त जे आपले जात पडताळणी असो किंवा जे समाज कल्याणचे ते ऑफिसेस होणार. पण आमचं म्हणणं काय की तिथं जे मुलींसाठी वसतिगृह आणि मुलांसाठी पण एक वसतिगृह व्हावं अशी आम्ही त्यात मागणी करणार आहोत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा हा कधीपर्यंत बसवण्यात येणार आहे आणि कुठे ना कुठे आपल्या पक्षामध्ये किंवा संघटनांमध्ये एकी दिसत नाही, त्याचं कारण आहे का हे की बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यास उशीर होतोय?
आता ते संग्राम भैया महापौर होते आत्ताचे, जे मागची टर्म सोडून आत्ताच्या टर्मला, तेव्हाच त्यांनी तो विषय घेतला होता. पण आता आमचे काही जे नेते आहेत त्यात म्हणजे जागेची त्यात मोठी अडचण जागेची की प्रत्येकाला वाटतं की आपल्या प्रभागात तो व्हावा, असल्यामुळे तो रखडला आहे. पण संग्राम आता आम्ही त्यात एक जागा पाहिलेली, ती सर्वांना आवडेल अशीच आहे. फक्त आता ती मला इथं डिक्लेअर नाही करता येईल, सर्वांची चर्चा करून ती करू, ती सर्वांना आवडेल. आणि तिथे संग्राम भैया जोपर्यंत आत्ता हे जे आमदारकीचं आहे जे संपणार आहे त्याच्या आत तो होईल एवढी मी ग्वाही देतो. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच पुतळा आणि अण्णाभाऊ साठेंचा जो आपला अण्णाभाऊ साठे चौक आहे तो पण आम्ही करणार आहोत संग्रामभाईंच्या काळात. आणि बाकीचे जे आहेत आपलं महात्मा फुलेंचं पुतळ्याच्या तिथं जे माळीवाड्यात थोडं अतिक्रमण झालं ते काढून आपले जिजाई असतील, सावित्रीबाई फुले असतील यांचे पण पुतळे उभारण्यासाठी आम्ही सामाजिक न्याय विभागातर्फे प्रयत्न करणार आहोत.
तुमच्यातच एकी नाही आणि एकीकडे प्रशासनावर दबाव आणायचा हे कुठपर्यंत योग्य आहे?
त्यांना म्हणजे त्यांना दोषी ठरवायचं प्रशासनाला की एकीकडं आत्ता तुम्ही सांगितलं की जागेचा वाद तुमच्यातच चालू आहे की प्रत्येकाला वाटतं इकडं व्हावं इकडं, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी भारतरत्न होते, जे सर्वांचे आदर्श आहे, त्यांचा पुतळा लवकर लवकर व्हावं हे असं प्रत्येकाला वाटतंय. परंतु असं असताना काही राजकीय नेते म्हणण्यापेक्षा आपलेच राजकीय नेते हे इथं बसवा, तुम्ही आत्ता सांगितलं तिथं बसवा, मग ह्याच्यामध्ये तुम्हाला वाटत नाही का हे जे वाद विवाद आहे आणि त्याच्यामुळं प्रशासनाला म्हणायचं की प्रशासनाचं काम करत नाही, हे कितपत योग्य आहे असं तुम्हाला वाटतं?
हे चुकीचं आहे प्रशासनावर आरोप करणं, पण आता ते काय होतं एकी होत नाही नव्हती, पण आता आम्ही आहोत, संग्रामभाई आमदार आहेत, अरुण काका आहेत, निधी पण उपलब्ध होईल, त्यामुळं आता हे जे मागं झालेत तशा घटना नाही होणार, त्याची आम्ही दक्षता घेऊ.
पण एकीकडे आपण पाहतो की जी नेते मंडळी आहे ती एकीने वागत नाही, विशेषतः करून दलित समाजाचे जे नेते आहेत ते एकीने जर का राहिले तर आपण पाहिले की मागच्या वेळेससुद्धा 4 खासदार त्यांचे निवडून आले होते. हा लय मोठा विषय आहे, परंतु आमदारांनी का आले होते. परंतु असंच जर का नगर शहरामध्ये पण एक दलित समाजाचे नेते एकत्र राहिले किंवा हे असे निर्णय घेताना एक मुखाने निर्णय घेतले, एक मुखाने निर्णय घ्या ना की एक जण म्हणा तिकडं झाला, एक जण म्हणा इकडं झाला, हे अशामुळं याच्यासाठी तुम्ही पुढाकार घ्या ना, कारण की मी हा विषय याच्यासाठी काढला की तुम्ही याच्यासाठी अनेक वेळा प्रयत्न करत होतात.
नाही, आता तुम्ही हा विषय काढला ते बरं झालं. तर आता मागच्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 125वी जयंती साजरी करण्यात आली. तर त्यावेळेस आता बाकी महाराष्ट्रातलं माहीत नाही, पण नगर जिल्ह्यातले आपले RPI असो, गवई गट असो, सर्व गटांनी एकत्र मिळून एकच जयंती काढली.
खूप सुंदर उपक्रम गेला आणि त्याचं कौतुकसुद्धा खूप झालं.
हो, त्यासाठी आपले निकम साहेबांना त्याचं अध्यक्ष केलं होतं, मार्गदर्शक अशोकराव गायकवाड होते, त्यासाठी अजय साळवे, सुमेध गायकवाड, किरण दाभाडे आणि बाकीचे सर्वच आपले कौशल गायकवाड असतील, विशाल गायकवाड, आपले सर्वांनी त्यासाठी पुढाकार घेऊन सर्वांनी मान्य केलं की आपण एक काढू. त्यावेळेस सर्वांनी एकत्र केलं. तर तुम्ही सांगताय की आता नेत्यांमध्ये थोडे आहेत की आता काही समजा आठवले साहेबांना भाजपाकडून मंत्रिपद मिळालं, तर त्यामुळं असे एकत्र व्हायला थोडा प्रॉब्लेम येतो. पण नगरमध्ये तसा काही प्रॉब्लेम नाही आहे. जरी असतील RPIचे तरी ते आपल्याबरोबर येतात. मोर्चाच्या वेळेस पण ते आले होते.
हा, मग तेच विचारणार होतो मी, बहुजन क्रांती मोर्चाच्या वेळेस तुम्ही पुढाकार घेतला, त्यानंतर सगळ्यांनी साथ दिली, मोठा मोर्चा झाला, त्याचं पुढं काय झालं?
तर मोर्चा झाल्यानंतर ते एक समाजाची भावना होती की प्रत्येक समाजात त्यावेळेस मोर्चे निघत होते, म्हणजे मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, सर्व आपले OBC असतील, माळी समाज, त्यांनी पण मोर्चे काढले होते. तर मग आपण त्यासाठी असा विषय घेतला की आम्ही सर्व बहुजन मिळून असा मोर्चा काढला, त्यामुळे त्याला प्रतिसाद चांगला भेटला. पण त्यानंतर आता हे इलेक्शन आल्यानंतर काही गोष्टी अशा झाल्या की राजकारण त्यामध्ये आलं, काही गोष्टी, पण मोर्चासाठी सर्वजण एकत्र येतात, फक्त राजकारणामुळं काही अडचणी येतात, कोणी कोणत्या पक्षात असतो, कोणी
नाही नाही, मग फक्त मोर्चापुरतं एकत्र येऊन त्याचा फायदा होतो का ते सांगा मला. कारण की मोर्चा कशासाठी निघाला?
समाज.
तुम्ही समाजासाठी काय मागण्या होत्या तुमच्या त्याच्यामध्ये?
आमच्या मागणी होती की मराठा समाजाला आरक्षण द्यावं, ॲट्रॉसिटी रद्द न व्हावं, याप्रमाणे 8-10 मागण्या होत्या.
म्हणजे नुसतं मोर्चाकडून मागण्या पूर्ण होतात का? त्यासाठी एकी जी पाहिजे ती एकी राहत नाही ना साहेब. ती एकी का एकत्र राहत नाही हा तो मेन प्रश्न आहे ना.
आता पण काही प्रश्न असेल तर नगरमध्ये सर्व एक होतील याची मी तुम्हाला म्हणजे गॅरंटी देतो की बाहेर ठीक आहे, पण नगरमध्ये सर्व.
कारण की हा एक इतिहास घडवला होता तुम्ही की तो जो मोर्चा आहे त्याची सुरुवातच नगरमधून झाली होती,
बहुजन क्रांती मोर्चा जो झाला तो नगरमध्ये पहिल्यांदा झाला, त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रात त्या नावाने झाला. आणि नगर नाही, नगरमध्ये पण काय अडचण नाही येणार, ते होतील व्यवस्थित.
पण महाराष्ट्रात टिकले ते मोर्चे.
काय
सर, बहुजन क्रांती मोर्चाने निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला, हा जो निर्णय त्यांनी घेतला आपल्याला वाटतो तो योग्य आहे?
नाही, तो निर्णय जो घेतला त्यांनी तो योग्य होता की त्यांना ते आमचे काही हे झालं ते की ग्रुपमध्ये काहींचं म्हणणं होतं नका निवडणूक लढवू, आपण समाजासाठी केलं, तर काहींचं म्हणणं होतं की आपण याच्या माध्यमातून राजकारण केलं पाहिजे, समाजाला एक दिशा दिली पाहिजे, त्यासाठी तो निर्णय तसा योग्य होता. पण काही जणांना किंवा आम्हाला म्हणा पक्षीय काही अडचणी आल्या की आमचे काही उमेदवार असतील, बहुजन क्रांतीचे वेगळे उमेदवार, मग तुम्ही पाठिंबा कुणाला देणार, त्यामधून मग त्यामध्ये
मग हेच अशी फूट पडती साहेब. आणि आता जर का निकाल लागले आणि बहुजन क्रांती पक्षाने ज्यांना पाठिंबा दिला होता ते उमेदवार निवडून नाही आले समजा, त्याच्यामध्ये अपयश वाटत नाही का आपल्याला? किंवा आता विधान परिषद झाली पदवीधर, त्यावेळेस सुद्धा पाठिंबा दिला होता ना, काय झालं त्या उमेदवाराचं?
हा आता पाठिंबा दिला, पण आता नवीन असल्यामुळं ते उमेदवार नौका होता आणि बहुजन क्रांती मोर्चाचं म्हणजे होऊन एक महिन्यातच त्यांनी निवडणुकीला तयारी केली, तर ती तयारी पण झालेली नव्हती. इथून पुढं चांगली तयारी करून एक सर्व मिळून एक पक्षीय हे करून त्याला एक पक्षी चिन्ह मिळवून देण्याचा प्रयत्न करून ती निवडणूक लढवावी असं मला वाटतं.
दलित नेते एकत्र येत नाही, त्यामुळं इतर पक्षांना ह्याचा फायदा होतो का असं आपल्याला वाटतं का?
तसा फायदा तो होतो इतर पक्षाला, पण दलित नेते आता सर्वच पक्षात आहेत, त्यामुळं दलित नेत्यांचा पण त्यात फायदा होतो.
कसा
कसं आता आठवले साहेबांचं उदाहरण आहे, ते भाजपमध्ये त्यांना मंत्रिपद भेटलं. आपले कवाडे सर आहेत, त्यांना आमदार काँग्रेसमधून आमदार आहेत विधान परिषद. अशा पद्धतीने फायदा होतो.
मग फक्त नेत्यांचा होतो साहेब, कार्यकर्त्यांनी काय करायचं?
आता कार्यकर्त्यांचा फायदा काय आता जर करायचं म्हणलं तर नेत्यांनी त्यांच्याकडे लक्ष देऊन त्या त्या कार्यकर्त्यांनी तसं फायदा केलेले आहेत की आपलं समजा मी यांच्याबरोबर आहे आमदार साहेबांनी, तर त्यांनी आम्ही जर सांगितलं त्यांना इथं इथं बौद्ध विहार करायचे तर असे 10 बौद्ध विहार नगरमध्ये त्यांनी दिलेले समाजासाठी किंवा समाज मंदिर असतील त्यांनी त्यांच्या निधीतून 10 आत्तापर्यंत दिलेत या वर्षापर्यंत. अजून पण आपण प्रस्तावित आहे.
त्या विषयावरती आपण येणार आहोत, परंतु या ठिकाणी एक छोटीशी विश्रांती आपण घेणार आहोत, कारण की ATV news कट्ट्यावरती आज सुरेश भाऊ बनसोडे आलेले आहे. अतिशय मनमोकळे असे ते आहेत, हसमुख असतात. नेहमी आपण कुठेही भेटलो की ते हसूनच बोलत असतात, परंतु एक थोडंसं स्टेज जे आहे त्या स्टेजवर ते प्रथम आल्यामुळं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज ते मनमोकळे गप्पा आपल्यासोबत मारत असल्यामुळं आपला अनेक विषय त्यांच्याकडून जाणून घ्यायचे आणि त्यामुळं कुठेही जाऊ नका, पाहत राहा ATV न्यूजचा विशेष कार्यक्रम कृष्णा कारसासोबत प्रस्तुत ATV news कट्टा.
आता आला आहे ट्रेंड कार फॅशनचा. आपली कार सजवा मनासारखी, बदला तिचं रूप. कृष्णा कार सजावट, झोपडी canteen, Nagar Manmad road, Savedi, Ahmednagar. Mobile 9975364612, 8888856688. नगरमधील नामांकित सनी इलेक्ट्रॉनिक्सच्या अभूतपूर्व यशानंतर परभाणे परिवार पदार्पण करत आहे निखिल इलेक्ट्रॉनिक्स अँड होम अप्लायन्सेसमध्ये. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक गृहोपयोगी वस्तूंसाठी नगरमधील अतिभव्य अद्ययावत दालन Nikhil light house and home appliances. ठिकाण निखिल लाईट हाऊस, 4040 मैदान आड, महाजन गल्ली, अहमदनगर. Landline number 0241 247 0002.
कृष्णा कारसाजवर प्रस्तुत ATV news कट्ट्यावरती विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आपल्यासोबत आहेत सामाजिक न्याय विभागाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुरेश भाऊ बनसोडे. त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे. अनेक विषय त्यांच्याकडून आपल्याला जाणून घ्यायचे आहे, परंतु पुढचा प्रश्न जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि ती माझी सहकारी पूजाही विचारणार आहे.
सर, तुम्ही तरुणांची एक मोठी फळी निर्माण केली. तरुणांना देखील तुमच्याकडनं खूप साऱ्या अपेक्षा आहेत. तुम्ही राष्ट्रवादी पक्षाकडे सामाजिक न्याय विभागाच्या कार्यकर्त्यांसाठी किती जागा मागणार?
येणाऱ्या महानगरपालिकेसाठी
आता येणाऱ्या महानगरपालिकेसाठी आम्ही कमीत कमी 10 ते 12 जागांची मागणी करणार आहोत की जे आमचे युवक आहेत ते सर्व समाजाचे आम्ही त्यामध्ये घेतलेले आहेत. मुस्लिम समाज असो, मराठा असो, माळी समाज, सर्व समाज घटक आम्ही त्या कार्यकारिणीत घेतलेले आहेत आणि त्यासाठी आम्ही 10 ते 12 जागांची मागणी करणार आहोत त्या इलेक्शनमध्ये.
तुम्हाला वाटतं का एवढ्या जागा सामाजिक न्याय विभागासाठी भेटू शकतात?
ते आता जे इलेक्शन असतात त्यावेळेस जे पक्षश्रेष्ठी पाहतात की या उमेदवार निवडून येण्याची याची क्षमता आहे का, त्याप्रमाणे तिकीट देतात. तर आमच्याकडे तसे 10-12 जण आहेत की जे निवडून येऊ शकतात.
आता 10-12 कार्यकर्ते आहेत ते तिथपर्यंत ठीक आहे, तुमची काय इच्छा आहे? <laughs>
तर आमचे जे पक्षश्रेष्ठी ठरवून त्या
पक्षश्रेष्ठी तर काय ठरवायचं ठरवून हो, तुमची इच्छा काय? पक्षश्रेष्ठी सांगा काय तुमची काय इच्छा आहे मनामधून?
नाही, आम्ही पण जर पक्षाने आदेश दिला तर आम्ही निवडणूक लढू, पण जर संग्राम भैया काकांनी जर सांगितलं तुम्ही लढवा तर आमची तयारी आहे.
तुमची आत्ता तयारी काय आहे? काका ते तर तुमच्यावरती प्रेम करतातच हो, ते तुम्हाला लढवायला सांगतीलच, पण तुमची काय तयारी आहे आत्ता?
आमची तयारी आहे पूर्ण. काय
आणि जर का आता जर का सामाजिक न्याय विभागाला तुम्ही म्हणता 10 ते 12 जागा आम्ही मागणी करू, आणि त्यामध्ये जर का ते म्हणले नाही सुरेश भाऊ तुम्ही एकटे लढा, बाकी जरा शांत राहून द्या, मग कसं करायचं?
नाही, तसं ते करणार नाही. आता आम्ही काही शब्द टाकला तर ते त्यावर विचार करतात, ठीक आहे 10-12 नाही तर 5-6 तरी जागा ते देतील अशी तुमच्यासमोर आम्ही ग्वाही देतो.
<laughs> म्हणजे कार्यकर्त्यांना पण एक आज एक चांगला संदेश त्या माध्यमातून जात,
आपल्याला सामाजिक न्याय विभागाचे शहर अध्यक्ष होऊन एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आपण आतापर्यंत समाजासाठी कोणकोणते कामं केलेली आहेत?
आता समाजासाठी आम्ही सुरुवातीलाच आपला रोडचा विषय घेतला होता की जे रोडचे कामं होते, खड्डे होते, पाऊस झाला होता, त्यानंतर आम्ही 2-3 वेळा निवेदन दिले ते महानगरपालिका आयुक्तांना दिले ते, पण त्यांनी काय त्यावर उपाययोजना केल्या नाही. मग आम्ही त्यासाठी भीक मागो आंदोलन केलं होतं. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्यांनी काम चालू केलं.
ते खूप गाजलं होतं.
हो, गाजलं पण होतं. आणि ते काय होतं आहे की म्हणजे असं झालं आहे की काहीतरी आपण आंदोलन करायचं, काहीतरी तरच कामं होतात. अशा पद्धतीने मग आम्ही सामाजिक न्याय भवनचा विषय घेतला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जयंतीचा विषय, बहुजन क्रांती मोर्चा सामाजिक न्याय विभागाच्या मार्फत, आणि प्रत्येक जे आपले महापुरुष आहेत त्यांच्या जयंत्या आम्ही साजऱ्या करतो प्रत्येक ठिकाणी. असे अनेक उपक्रम सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आम्ही घेतलेले आहेत.
आणि आता त्यांनी जे विचारलं की एक वर्षामध्ये तुम्ही, कारण की समाजाचे जे मुलं आहे त्या मुलांना जे शिष्यवृत्ती असतात त्या अनेक वेळेस काही जणांना भेटत नाही किंवा काहींचे कागदपत्र त्यांचे काही त्यांच्यासाठी काय योजना आहे तुमच्या डोक्यामध्ये त्यांना काय
आता जे शासकीय योजना आहेत, जे मागासवर्गीय महामंडळ आहेत, अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा फुले, जे रोजगाराचे जे मंडळ आहे, तिथं आम्ही त्या माध्यमातून सर्वांना त्या जे आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी युवकांना किंवा महिलांना त्या माध्यमातून आम्ही कर्ज पुरवठा उपलब्ध व्हावा म्हणून सामाजिक न्याय विभागातर्फे प्रयत्न चालू आहेत आणि ते आम्ही पूर्ण करू सामाजिक न्याय विभागातर्फे.
असा म्हणजे आता त्या मुलांना तुम्ही विश्वास देत आहे.
तर 17 महिन्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तर या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या किती जागा निवडून येतील आपल्याला असं वाटतं?
आता जे सध्या जे मुंबईमध्ये चालू आहेत, पुण्यात, तर त्यांनी आता आपल्या इथं पहिली प्रभाग पद्धत होती, नंतर आता पुण्यात 4 केलं, मुंबईमध्ये सिंगल वार्ड केलं आहे. तर आता त्या पद्धतीने आता इथं वार्ड किती होतात त्याप्रमाणे आपण त्यावर आता इतक्या लवकर तर सांगणं हे नाही, पण बहुमतात राष्ट्रवादी राहील, एक नंबरला राहील, एवढं आम्ही या ठिकाणी सांगू.
पक्षाची परिस्थिती काय एकंदरीत आत्ता सध्याला?
आता जिल्ह्यात जर तुम्ही पाहिलं, जिल्ह्यामध्ये म्हणजे राष्ट्रवादी आता अनेक पेपरला पण येतं की जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी एकदम खिळखिळी झालेली आहे, की राष्ट्रवादीतर्फे कुठं काय दिसत नाही आहे. तुमचे कार्यकर्ते जे आंदोलन ते फक्त नगर शहरामध्येच राष्ट्रवादी आमदार संग्राम भाईच्या नेतृत्वाखाली रोज काही ना काहीतरी कार्यक्रम, आंदोलनं हे चालू आहे. नगर शहरात तर राष्ट्रवादी एक नंबर आहे,
नगर शहरात आहे, जिल्ह्यापेक्षा नगर शहरात एक नंबर आहे.
शहरामध्ये आहे.
एक वर्षामध्ये आत्ता तुम्ही जे सांगितलं बुद्ध विहारचे जे कामं झाले तर एक वर्षामध्ये आत्तापर्यंत किती बुद्ध विहारची कामं झाले आणि किती आता प्रस्तावित आहे?
आतापर्यंत 10 बुद्धविहारची कामं झाली. भिंगारा असो, सावेडी असो, आपलं सिद्धेबाग असो, तिथलं जे नीलक्रांती चौक आहे तिथं आहे. त्यानंतर अजून 4-5 ठिकाणी प्रस्तावित आहेत. फक्त बुद्धविहारच नाही तर समाज मंदिराचे पण कामं आम्ही त्या माध्यमातून आमदार निधीतून करून घेणार आहोत.
आता लोकांसाठी किंवा सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून तुमची पुढचं विजन काय राहणार आहे? हा माझा शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला, पण पुढचं विजन काय राहणार तुम्ही?
आमचं पुढचं विजन हा हे राहणार आहे की तरुणांना कसं आर्थिकदृष्ट्या आपल्याला सक्षम करता येईल. जे मागासवर्गीय असतील, ज्यांचे आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत, त्यांच्यासाठी जे महामंडळ आहेत त्याच्यातून निधी मिळवून देण्याचं काम आम्ही करणार. त्याचप्रमाणे मुलींसाठी जे आता हे बलात्कारचे प्रकार वाढलेत, निर्भयाचे झालेत, त्यासाठी त्यांना संरक्षण कसं मिळेल त्यासाठी आम्ही कॅम्प घेणार आहोत. त्यांना प्रशिक्षण देणार आहोत की या माध्यमातून तुम्ही मुली सक्षम झाले तर जे तुमच्यावर अन्याय होतात ते होणार नाही, की आपण त्यांना काही मदत करण्यापेक्षा ते स्वतःच त्यामध्ये तयार झाले पाहिजे.
प्रशिक्षण देणार आहे.
तरुणांसाठी प्रत्येक वस्तीमध्ये व्यायामशाळा सुरू करण्याचा आमचा प्रस्ताव आहे. त्याचप्रमाणे ज्या आपले काय अडचणी असतील तुम्ही त्या, आम्ही आता ऑफिसचं हो त्यासाठी सिव्हिल हॉस्पिटलपाशी ऑफिसचं काम चालू केलेलं आहे. तिथलचा तो कॉन्टॅक्ट नंतर ते उद्घाटन झालं आपण देऊ, तुमच्या माध्यमातूनच देऊ तो.
तुम्हाला एक माझा एक प्रश्न असा आहे की आपण पाहिलं की जो समाज आहे तो जास्त करून गरीब समाज आहे आणि शिक्षण पण त्यांचं म्हणावं तेवढं झालेलं नाही. त्यामुळे जे योजना येतात किंवा ज्या त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, कारण की राजीव गांधी पण नेहमी सांगत होते की ज्या योजना खाली आपण 1 रुपयाचे पाठवले त्या लोकांपर्यंत 25 पैशाचे येतात. ह्या योजना त्या मुलांपर्यंत त्यांच्या कुटुंबियापर्यंत पोहोचण्यासाठी काहीतरी असं सक्षम असं काहीतरी व्हायला, कारण हे आंदोलन बिंदोलन चालूच राहणार, रस्ते हे राजकारण झालं हे एका बाजूला, परंतु सामाजिक न्याय विभाग हे खूप मोठं जबाबदारी तुमच्यावरती. मग ह्यांना पूर्णपणे न्याय देण्यासाठी काहीतरी ठोस पावलं उचलली गेली पाहिजे किंवा यांना समजा एखाद्या विद्यार्थ्याला निधी पाहिजे किंवा एखाद्या विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती पाहिजे, परंतु त्याला माहीत नसतो, तो फिरतो कुठंतरी आमदारांच्या कार्यालयात जातो, कुठंतरी नगरसेवकाच्या कार्यालयात जातो, कुठंतरी एखाद्या साहेबाच्या कार्यालयात जातो ते सही शिक्क्यासाठी. हे सर्व त्यांना व्यवस्थितशीर मार्गदर्शनासाठी काय करणार आहेत का आपण?
त्यासाठी आम्ही सामाजिक न्याय विभागातर्फे आपण एक कॅम्प घेऊ की जे विद्यार्थी आहेत ज्यांना त्यातली माहिती नाही की आपल्यासाठी ज्या शासकीय योजना आहेत त्या कशा मिळवायच्या, त्यासाठी सामाजिक न्याय विभागातर्फे आपण एक कॅम्प घेऊ, त्यांना त्याच्यातून माहिती देऊ की तुम्ही यामध्ये कसं आहे या योजनाचा लाभ घ्यायचा, त्यासाठी आम्ही मदत करू.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहिलं की सुरेश भाऊ बनसोडे हे आज ATV news कट्ट्यावर आले, मनमोकळ्या गप्पा मारल्या, परंतु जेवढ्या म्हणावं तेवढे ते खुलले नाही. पण याची मला जाणीव आहे, कारण की आज त्यांचं पहिलीच वेळ होती आपल्या ऑफिसला यायची आणि आपल्या या कट्ट्यावर यायची. परंतु मला अपेक्षा आहे की पुढच्या वेळेस ज्यावेळेस त्या ह्या कट्ट्यावर येतील त्यावेळेस एक मुरब्बी राजकारणी म्हणून येतील आणि त्यावेळेस त्यांच्या संग जी चर्चा करण्यामध्ये, त्यांची फटकेबाजी करण्यामध्ये माझी येईल ती काही औरच राहील. या ठिकाणी त्यांना त्यांच्या पुढच्या राजकीय करिअरसाठी आपण या ठिकाणी ATV न्यूजच्या कट्ट्यावरून शुभेच्छा देऊया आणि हा कार्यक्रम या ठिकाणी थांबूया. नमस्कार.